महाराष्ट्रातील आणखी एका हिट अँड रन प्रकरणात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात रस्ता ओलांडणाऱ्या एका महिलेला एका भरधाव कारने धडक दिली आणि ती खूप दूरपर्यंत उडवली, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यापूर्वी मुंबई, नाशिक आणि पुण्यातही अशा हिट अँड रनच्या घटना घडल्या होत्या, ज्यामुळे देशभरात मोठा गोंधळ उडाला होता. ताज्या घटनेत वेगवान कारने महिलेला इतकी जोरदार धडक दिली की ती काही फूट दूर फेकली गेली, ज्यामुळे तिला गंभीर दुखापत झाली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. रविवारी सायंकाळी ही महिला पैठण तालुक्यातील स्थानिक बाजारातून घरी परतत असताना ही घटना घडली. ऑनलाईन समोर आलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती महिला रस्ता ओलांडताना दिसत होती. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जाण्यापूर्वी काही दुचाकींनी तिला ओलांडले. ती पुढे जात असताना तिच्या उजव्या बाजूने येणाऱ्या एका कारने तिला जोरदार धडक दिली. या संदर्भात पैठण पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे गुन्हा दाखल केलाय आणि आरोपी चालकाचा शोध सुरू केलाय.